मॅडम, काय नाव आपलं, काय सांगाल? आज आपण भाज्या घ्यायला आलात, विशेषतः रानभाज्यांना आपण पसंती देत आहे, काय सांगाल?
माझं नाव कविता कुणाल झेमसे आणि मी अ, पेणमधली रहिवासी आहे आणि अ, शिक्षिका आहे मी. आणि रानभाज्या ह्या आमच्यासाठी खरंच म्हणजे अ, निसर्गाची देणगी आहे आपल्यासाठी, कारण रानभाज्या जेव्हा आपण खातो आणि ह्या पावसाळ्यातच येतात जास्त करून, आणि पावसाळ्यामध्ये कसं आहे की कॉन्टॅजियस डिसीज, जे संसर्गजन्य रोग आहेत ते पसरले जातात आणि त्यांचे जे जंतू आहेत, आपण ह्या रानभाज्या खाल्ल्या तर त्याचे जंतू आपल्या पोटात गेलेले असतात आणि ते मरतात. याच्यामुळे वर्षातून एकदाच ह्या मिळतात, त्यामुळे वर्षातून एकदा ह्या भाज्या नक्की जरूर खा सगळ्यांनी. आणि आपल्या आदिवासी बांधव खूप कष्ट करून, आणि ह्या मुख्य म्हणजे ऑर्गॅनिक आहे, ह्यांना कोणतंही खत टाकलेलं नसतं, त्यामुळे ह्या खा खरंच पौष्टिक आहेत, सगळ्यांनी खाव्यात आणि अ, त्यांना पण तेवढंच अ, अ, काय मिळतं, हा रोजगार मिळतो त्यांना, आणि त्यांची खरं कष्ट खूप आहेत त्याच्या मागे. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना, सगळ्यांनी ह्या भाज्या भरपूर खा. आणि यूट्यूबवर ह्याचे बरेच रेसिपीज आहेत, कशा बनवायच्या ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला आता ही जी आहे ती शेवळं आहेत, त्याच्यानंतर आपल्याला अ, शेपूची भाजी एक येते, त्याच्यानंतर अ, कुठली ती चंदन बटवा म्हणून भाजी येते, त्याच्यानंतर अ, आता अ, अजून कोणत्या बरं, अ, माठ वगैरे त्या तर रुटीनच्या भाज्या आहेत, त्या तर सगळीकडे मिळू शकतात, पण ह्या रानभाज्यांमध्ये कंटोलं येतात. त्याच्यानंतर अ, ही आहे हां अ, कुलूची एक भाजी येते, ती कुलूची एक भाजी छान असते. आणि अ, अजून एक भाजी, अजून मावशी तुम्ही कोणती भाजी आणता?
ची भाजी, माटाची भाजी, परत टाकळाची भाजी.
कुलूची, माठाची, शेवळं, टाकळाची भाजी येते, ती पण चांगली असते, पौष्टिक असते. या सगळ्या भाज्यांमध्ये जे रोगजंतू आहेत त्यांना मारण्यासाठी, आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी यांच्यामध्ये खूप काही आहे, त्यामुळे सर्वांनी भरपूर खा. Thank you, धन्यवाद.